Hello everyone, welcome to DEEPA's KITCHEN. महाराष्ट्रामध्ये कुठलाही सण असू द्या, दिवाळी असू द्या किंवा दसरा असू द्या किंवा होळी, म्हणजे कुठलाही सण असू द्या, जर बनणार असेल तर पुरणपोळी, देवाला नैवेद्य दाखवायचं असेल तर कुठलाही म्हणजे आपल्याला घरी कोणी पाहुणे वगैरे आले असतील तर पुरणपोळीचाच म्हणजे देवाला नैवेद्य दाखवला जातो किंवा कोणाला पाहुणचार बनवायचा असेल तर पुरणपोळीचाच बनतो. तर महाराष्ट्रामध्ये सगळ्यात आवडीचा पदार्थ म्हणजे हा पुरणपोळी. तर इथे मी आज मस्त अशी पुरणपोळी मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. पुरण कसं बनवायचं, कितपत शिजवायचं किंवा ते भरपूर असं कोरडं का पडतं, तर हे सगळ्या मी भरपूर अशा मी तुम्हाला टिप्स सांगणार आहे बघा. आणि पुरण कसं शिजवायचं तर ते पण मी दाखवणार आहे. तर इथे मी एक वाटी कुठलंही तुम्ही भांडं पकडा बघा, तुम्हाला किती बनवायचे पुरण त्या याने तुम्हाला डाळ घ्यायची आहे. तर इथे मी एक छोटी वाटी हरभऱ्याची डाळ घेतली आहे. त्या डाळीला चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचे आणि कुकरमध्ये डाळ टाकायची आहे. त्याच्यानंतर काय करायचं आहे, इथे मी 2.5 वाटी पाणी टाकलं आहे शिजण्यासाठी आणि त्याच्यामध्ये अर्धा टीस्पून इथे हळद टाकली आहे आणि थोडंसं त्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे. तर छान असं त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. डाळ जी आहे तर ते बरेचसे जण भिजवून ठेवू शकता, भिजवून पण ठेवू शकतात, कारण की पुरण जे आहे तर ते अजून सॉफ्ट होतं. पण इथे मी नॉर्मलीच डाळ अशी शिजवतीये. तर इथे चांगलं त्याला कमी गॅसवर ठेवून द्यायचे आणि 4 ते 5 शिट्ट्या होईपर्यंत त्याला शिजवून घ्यायचे. तर इथे मी कमी गॅसवर साईडने ठेवून दिलं आहे. तर त्याच्यानंतर इथे मी पीठ मळून घेणार आहे. तर त्याच्यासाठी गव्हाचं पीठ चांगलं चाळून घेतलं आहे. बरेचसे जण मैदा पण घेतात, पण मी मैदा नाही घेतला आहे, गव्हाचं पीठच घेतलं आहे. एका वाटीमध्ये हळद टाकली आहे अर्धा टीस्पून आणि थोडंसं मीठ टाकलं आहे, चवीपुरतं मीठ टाकायचे आणि चांगलं त्याला मिक्स करून घ्यायचे. आणि त्या पिठामध्ये आपण जे चाळून ठेवलं होतं गव्हाचं पीठ त्याच्यामध्ये थोडं थोडं करून त्याच्यामध्ये टाकायचं आहे. तर म्हणजे हळद याच्यासाठी की पोळीचा कलर जो आहे तर तो छान येतो आणि दिसायला पण पोळी जी आहे तर ती छान दिसते. आणि जर तुम्हाला हळदीची आवडत नसेल तर तुम्ही स्किपही करू शकता हळद. तर हळद टाकली की कसं आहे छान म्हणजे कलर पण खूप छान येतो आणि टेस्ट पण खूप छान लागते बघा. तर इथे चांगलं असं पीठ जे आहे तर ते मळून घेतलं आहे मी, थोडं थोडं पाणी टाकून त्याला चांगलं मळून घेतलं आहे आणि भरपूर असं तेल त्याच्यावर टाकलं आहे. कमीत कमी इथे मी 4 ते 5 चम्मच तेल टाकलं आहे आणि त्याला तसंच सोडून दिलं आहे बघा. मळल्यानंतर त्याच्यावर तेल सोडल्याच्या नंतर चांगलं त्याला कवर करून एखाद्या परातीचं झाकण त्याच्यावर ठेवून द्यायचं आहे, कारण की जो पीठ आहे तर ते सुकू नाही बाहेरच्या साईडने, त्याच्यासाठी त्याला कवर करून ठेवून द्यायचं आहे साईडने कमीत कमी 10 ते 15 मिनटं. जितकं तुम्ही जास्त वेळ ठेवसाल ना तितकं जे पीठ आहे तर ते चांगलं असं मुरेन आणि एकदम सॉफ्ट अशी पोळी येईन बघा. तर इथे मी साखरेचं पुरण नाही बनवणार आहे, इथे गुळाचं पुरण मी इथे बनवणार आहे. तर गूळ मी चांगला असा बारीक चिरून ठेवला आहे वाटीमध्ये. ज्या वाटीने डाळ मी घेतली होती ना त्याच वाटीने इथे मी गूळ घेतला आहे. तर गूळ कुठलाही घेऊ शकता तुम्ही. तर त्याच्यानंतर इथे मी विलायची घेतली आहे, कमीत कमी 4 ते 5 विलायच्या घेतल्यात. तुमच्याकडे पावडर असेल तर तुम्ही डायरेक्टली पावडरही टाकू शकता. आणि छोटासा तुकडा जायफळचा घेतला आहे. जसं मी सांगितलं जायफळची पण पावडर असेल तर ठीक आहे, ते पण तुम्ही डायरेक्टली त्याच्यामध्ये टाकू शकता. तर इथे माझ्याकडे नव्हतं दोन्ही पण पावडर, तर त्याच्यासाठी मी छान असं बारीक असं त्याला करून घेतलं आहे पावडर त्याची आणि त्याला साईडने ठेवून दिलं आहे. मी नंतर सांगणारच आहे की कधी टाकायचं आहे. तर इथे डाळ जी आहे तर ती चांगली शिजली आहे बघा, चांगल्या त्याच्या 4 ते 5 शिट्ट्या झाल्या आहेत आणि पाणी पण असं भरपूर असं म्हणजे थोडंसं त्याच्यामध्ये पाणी पण राहिलं आहे, कारण की मी नंतर आमटी पण बनवणार आहे, तर त्या आमटीमध्ये मी ते पाणी टाकणार आहे. जर आमटी नसेल बनवायची तुम्हाला तर तुम्ही कुठल्याही भाजीमध्ये हे पाणी टाकू शकता, पाण्याला फेकायचं नाही आहे. त्याला चांगलं एखाद्या चाळणीमध्ये पुरणाला गाळून घ्यायचे आणि हे जे पाणी आहे येळवणी म्हणतात बघा याला, तर हे मी नंतर आमटीमध्ये टाकणार आहे. नंतर मी आमटी पण तुम्हाला दाखवणार आहे, तर केव्हा टाकायचं ते पण मी सांगते. आणि 1 चम्मच पुरणाची डाळ जी आहे तर ती मी काढून ठेवली आहे. काय करायचं ना की चाळणीमध्ये गाळल्याच्या नंतर बरेचसे जण काय करतात की अगोदरच त्याला शिजवून घेतात, पण मी तसं नाही करणार आहे. मी अगोदर त्याला चाळणीमध्ये काढून घेणार आहे, म्हणजे असं बारीक त्याला गाळून घेणार आहे डाळीला. आणि डाळ गाळल्याच्या नंतर काय करायचे, जे चाळणीला सगळं पुरण जे आहे तर ते काढून घ्यायचे. आणि जसं मी सांगितलं की ज्या वाटीने मी डाळ घेतली होती त्याच वाटीने मी इथे गूळ घेतला आहे. जर तुम्ही साखर टाकत असेल ना तर थोडीशी कमी टाका, एकदम सारखं नका टाकू, कारण की जास्त गोड होईल ते साखर जर का तुम्ही सारखी जर का टाकली तर. गूळ इथे सारखाच पाहिजे, जास्त गोड पण नाही होत आणि जास्त फिकी पण नाही लागत. मस्त असं परफेक्ट मेजरमेंट आहे बघा हे. जर तुम्हाला कमी गोड खायचं असेल, पुरणपोळी कमी गोड आवडत असेल तर तुम्ही थोडंसं कमीही करू शकता, पण परफेक्ट आहे बघा हे गुळाचं पुरण. तर त्याच्यानंतर मी विलायची आणि जायफळचे जे पावडर बनवून ठेवली होती ती त्याच्यामध्ये टाकली आहे. कधी टाकली आहे की जो गूळ आहे तर तो चांगला विरघळल्याच्या नंतर मी ती पावडर टाकली आहे, चांगलं त्याला मिक्स करून घेतलं आहे. त्याच्यानंतर इथे मी थोडंसं म्हणजे 3 चम्मच तूप टाकलं आहे. तूप याच्यासाठी की जे पुरण आहे तर ते सॉफ्ट राहतं, कोरडं पडत नाही जास्त वेळ. तर इथे पुरण बघू शकता तुम्ही, छान आपलं जे आहे तर ते बनवून तयार झालं आहे. तुम्ही बघू शकता कढईला थोडं पण ते चिपकत नाही, इतपत आपल्याला त्याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे. जर कढईला चिपकत असेल तर पुरण शिजलेलं नाही आहे हे समजून घ्यायचं. तर पुरण जे आहे तर ते मस्त असं शिजवून जे आहे तर ते बनवून तयार झालं आहे. बऱ्याचशा जणींना कसं असतं की पुरण कसं शिजवायचं समजत, म्हणजे कितपत शिजवायचं म्हणजे ते समजत नाही बघा. तर जोपर्यंत कढईला चिपकत नाही ना तोपर्यंतच आपल्याला ते शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे कढईला चिपकलं नाही पाहिजे इतपत आपल्याला त्याला शिजवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर एका प्लेटमध्ये टाकून द्यायचं आहे थंड होण्यासाठी. आणि त्याच्यानंतर मी इथे आमटी बनवते. तर आमटीसाठी इथे मी एक पातेलं घेतलं आहे, त्याच्यामध्ये तेल टाकलं आहे आणि 2 लाल मिरच्या टाकल्यात, मोहरी, जिरे आणि कढीपत्ता टाकला आहे. त्याच्यानंतर बनवलेलं वाटण जे आहे तर ते मी त्याच्यामध्ये टाकलं आहे. वाटण खूप सिंपल आहे, कांदा, खोबरं आणि अद्रक, लसण आणि थोडे कोथिंबीर छान बारीक करून घ्यायचे. खोबरं पण त्याच्यामध्ये टाकायचे, भाजल्याच्या नंतर त्याला मिक्सरमधून काढून घ्यायचे. सिंपल वाटण आहे बघा. तर इथे त्याच्यामध्ये मी हळद टाकली आहे, तिखटवाली लाल मिर्च पावडर टाकली आहे आणि 1 चम्मच इथे मी कांदा लसूण मसाला टाकला आहे. तुम्ही कलरसाठी इथे तुम्ही कलरवाली लाल मिर्च पावडर पण टाकू शकता. त्याच्यानंतर मिक्सरमधूनच थोडंसं मी त्याला विसळून घेतलं आहे, त्याच्यातलंच पाणी मी त्याच्यामध्ये टाकलं आहे. त्याच्यानंतर काय करायचं, हे जे येळवणी आहे, जे आपण साईडने जे डाळीचं जे पाणी आहे, म्हणजे आपण डाळ जेव्हा शिजवतो ना तर त्याचं पाणी जे निघालं होतं ते त्याच्यामध्ये टाकायचं आहे आणि चांगलं त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला किती बनवायची आहे त्या हिशोबाने त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. त्याच्यानंतर मी चवीपुरतं मीठ टाकलं आहे. ही जी आमटी आहे ना तर आता तुम्हाला पातळ वाटेल, पण जेव्हा ती उकळती ना जास्त, म्हणजे आपण कमीत कमी 5 ते 6 मिनटं त्याला अजून उकळू देणार आहे, तर तेव्हा ती थोडीशी घट्ट व्हायला लागते, थोडीशी, जास्त घट्ट होत नाही ती. तर त्या जे येळवणी आपण टाकतो ना त्याच्यामुळे ती थोडासा घट्टपणा त्याला आमटीला येतो बघा. तर छान भरपूर अशी फ्रेश कोथिंबीर टाकायची बारीक चिरलेली आणि मस्त त्याला उकळी आल्याच्या नंतर चांगलं त्याला मिक्स करून घ्यायचे. आणि मिक्स केल्याच्या नंतर काय करायचं आहे ना की कमी गॅसवर साईडने ठेवून द्यायचे. कमी गॅसवर कमीत कमी 5 ते 6 मिनटं त्याला छान उकळू द्यायचे. म्हणजे काय होणार, जी आमटी आहे ना तर जे येळवणी आपण टाकलंय तर छान ते असं त्याच्यामध्ये मिक्स होईन बघा. तर इथे पुरण बघू शकता किती छान मस्त असं ते थंड पण झालंय आणि सॉफ्ट पण झालंय. तर तुम्ही बघू शकता बिलकुल पण थोडं पण ते असं कोरडं किंवा असं एकदम भरभर असं झालेलं नाही आहे बघा. तर मस्त असं जे पुरण आहे तर ते थंड झालंय. तर पुरण बघू शकता मस्त असं सॉफ्ट पण झालंय. <laughs> तर इथे जे पीठ आहे मळून ठेवलेलं आपण गव्हाचं पीठ, तर ते किती छान असा त्याचा कलर पण आलाय आणि दिसायला पण किती सॉफ्ट एकदम स्मूथ, आणि मला हाताला पण तितकंच म्हणजे दिसायला तुम्हाला तितकं सॉफ्ट वाटतंय तितकंच ते हाताला पण खूप सॉफ्ट वाटत होतं. चांगलं त्याला तेलामध्ये मिक्स करून घ्यायचे, मळून घ्यायचे त्याला. तुम्ही बघू शकता कुठेही ते चिकट किंवा असं ओलसर वाटत नाही आहे. मस्त असं ते तेलामध्ये हळदीमध्ये छान असं मुरलं आहे बघा आणि त्याचा कलर पण बघू शकता किती छान आला आहे. तर मस्त असं सॉफ्ट जे पीठ आहे ना तर ते तुम्ही बनवू शकता. ह्या पिठाला तुम्ही जितकं जास्त वेळ म्हणजे एका तासाच्या वरती ठेवू नका किंवा पाऊण तासाच्या वरती ठेवू नका, त्याला अर्धा तास पण ठेवलं ना भरपूर असं मस्त असं सॉफ्ट होतं बघा ते. तर छान त्याला मळून घ्यायचं आहे आणि साईडने ठेवून द्यायचं आहे. इथे जी आमटी आहे तर ती पण छान अशी बनवून तयार झाली आहे बघा. बऱ्याचशा जणांचं असतं की आमटीशिवाय पुरणपोळी नाही आणि पुरणपोळीशिवाय आमटी नाही, तसंच माझं आहे. जर का पुरणपोळी बनवली तर मला आमटी लागतेच आणि जर आमटी बनवली तर पुरणपोळी लागतेच. तर तुम्हाला पण पुरणपोळीसोबत आमटी आवडते का ही मला नक्की कमेंटमध्ये सांगा, कारण की मला तर खूप आवडते. मी दुधासोबत पुरणपोळी नाही खात, आमटीसोबतच खाते मस्त. आणि जे पीठ आहे तर तुम्ही बघू शकता आणि पुरण जे आहे तर ते सारखं मी घेतलं आहे, पीठ पण तितकंच घेतलं आहे आणि पुरण पण तितकंच घेतलं आहे. पुरण थोडंसं म्हणजे जास्त पण नाही घेतलं आहे, सेमच आहे, फक्त पुरण थोडंसंच मला असं जास्त वाटतंय, कारण की मी नंतर जे पीठ आहे ना ते एक्स्ट्रा पीठ काढल्याच्या नंतर मला थोडं पुरण जास्त वाटत होतं. तर सारखं घ्यायचं आहे, तुम्ही सारखं घेतलं तरी चालेल. आणि इथे तुम्ही तेलाची पुरणपोळी पण बनवू शकता किंवा तुम्ही इथे पीठ लावून पण पुरणपोळी छान बनवू शकता. तेलाची जर का पुरणपोळी करत असेल तर ती छान अशी क्रिस्पी होती बघा वरतून, आणि जर तुम्ही पीठ लावून बनवत असेल तर मस्त अशी सॉफ्ट पुरणपोळी जी आहे तर ती बनवून तयार होते, एकदम अशी एकदम लुसलुशीत एकदम सॉफ्ट लागते बघा. आणि जर तुम्ही ह्या पद्धतीने बनवत असेल म्हणजे तेलाची पुरणपोळी बनवत असेल तर ती छान अशी क्रिस्पी होते आणि टेस्ट पण एकदम असं कडक कडक अशी छान लागते बघा. तर इथे मी आमच्या घरी काही जास्त असे एकदम मऊसूद चपाती नाही आवडत <laughs> तर इथे मी तेलाचीच पुरणपोळी बनवते बघा. थोडं पण कोरडं पीठ न लावता मस्त अशी तेलाची पुरणपोळी बनवतीये. ही पण पोळी जी आहे ना ती खायला खूप छान लागते आणि खूप टेस्टी लागते बघा. तर तुम्ही अशा पद्धतीने पण बनवू शकता, काही हार्ड नाही आहे, खूप सिंपल आहे. फक्त लाटताना थोडीशी काळजी घ्यायची, एकदम असं जोरात नाही लाटायचं आहे, हलक्या बेलननी जे आहे ना तर ते समोर ढकलायचे, समोर ढकलायचं म्हणजे मागे पुढे असं चपातीला लाटून घ्यायचे. खरंच खूप बनवायला पण खूप सोपी आहे आणि खूप छान वाटतं बघा बनवताना. आणि मस्त अशी पतली चपाती जी आहे, पोळी जी आहे तर ती बनवून तयार झाली आहे. पुरण पण कुठेही कोरडं पडलं नाही आहे किंवा पोळी जी आहे तर ती पण कोरडी पडलेली नाही आहे आणि मस्त अशा पोळ्या ज्या आहे ना त्या आता टमटम अशा फुलतात बघा. जर तुम्ही पीठ कोरडं पीठ लावून पण जर का बनवत असेल तर ती पण पोळी जी आहे तर ती एकदम अशी टमटम फुलते बघा. आणि सगळ्या पोळ्या ज्या आहे तर त्या एकदम मस्त अमेझिंग झाल्या होत्या बघा. खरंच खूप सॉफ्ट आणि म्हणजे मी काही कोरड्या पिठामध्ये पण बनवल्या होत्या आणि काही तेल पोळी पण बनवली होती बघा. म्हणजे तेलामध्ये लाटून पण बनवली होती आणि काही कोरड्या पिठामध्ये पण बनवल्या होत्या. जर तुम्ही कोरड्या पिठामध्ये बनवत असेल तर तुम्ही तांदळाचं पीठही लावू शकता, कारण की तांदळाचं पीठ लावतानाच पोळी जी आहे तर ती छान लाटल्या जाते, कुठेही फाटत नाही वगैरे. तुम्ही नाही लावलं तरी पण नाही फाटणार. एकदम परफेक्ट जी पुरणपोळी आहे तर ती बनवून तयार होते बघा. किती छान असा त्याचा कलर आलाय बघा, कुठेही फाटत नाही. जसं मी सांगितलं तर एकदम परफेक्ट, म्हणजे तुम्ही पहिल्यांदा पण बनवत असेल ना पुरणपोळी तर एकदम परफेक्टच येणार, कुठेही फाटणार तुटणार नाही. मस्त अशी पुरणपोळी जी आहे तर ती बनवून तयार होते बघा. खूप सिंपल आहे. आमच्या म्हणजे माझ्यासाठी मी तर नेहमीच बनवते, कारण की मी विदर्भातली आहे. तर आमच्याकडे कसं कुठलाही सण असू द्या पुरणपोळी बनते म्हणजे बनतेच. तर मस्त अशा पोळ्या ज्या आहे तर त्या बनवून तयार करते मी. तर मस्त गरम गरम पोळी जी आहे तर ती द्यायची ताटामध्ये, खूप छान वाटते आणि द्यायला पण मस्त वाटतं. आणि गरम गरम चपाती खाण्यामध्येच मज्जा आहे. पुरणपोळी म्हणजे खरंच खूप टेस्टी लागते, कोणाला पण आवडेल अशी मस्त पुरणपोळी बनवून तयार करायची आहे. आता होळी येते, तुम्ही होळीला पण पुरणपोळी बनवू शकता. मस्त अशी पुरणपोळी बनवून जी आहे तर मी तयार केलं आहे. त्याच्यासोबत थोडंसं आमच्या घरी दूध पण खातात तर दूध पण गरम केलं आहे मी साईडने. आमटी बनवून तयार झाली आहे, भात पण तयार झाला आहे आणि मस्त ज्या पुरणपोळ्या आहेत तर त्या पण बनवून तयार झाल्या आहेत. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्ही ह्या होळीला म्हणजे मी माझं माहेर जे आहे तर ते विदर्भ आहे आणि सासर जे आहे तर ते मराठवाडा आहे. तर दोन्ही ठिकाणी होळीला पुरणपोळीच बनते. तर तुमच्याकडे काय बनतं हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करण्याचं विसरू नका. तर इथे मस्त असं ताट जे आहे तर ते मी बनवून तयार केलं आहे आणि तुम्ही बघू शकता पुरण जे आहे तर ते पूर्ण पोळीमध्ये असं पसरलं आहे बघा. तर छान असं मस्त पुरणपोळीचा बेत मी आज बनवला आहे.